शेतकरी मित्रांनो राम राम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. कापसाच्या बाजारभावात सातत्याने चढ उतार पुन्हा सुरूच. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात सुधारणा झाली तर कोणत्या बाजार समितीमध्ये थोडेसे दर कमी आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ महाराष्ट्रभरातील सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा पटापट भाव सांगतो, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये आठशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे एक्केचाळीसचा भाव जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून कुठल्या बाजार समितीचे भाव अपेक्षित आहे कमेंट करा. यावल बाजार समितीमध्ये एकशे अकरा क्विंटल कापसाची आवक होऊन सहा हजार पाचशे तीसपर्यंत या ठिकाणी दर चालू आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये तीन हजार सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा रुपयाचा दर चालू आहे. बारामती या ठिकाणी मित्रांनो तेहतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एक रुपयाचा भाव चालू आहे. सिंधी सेलू या ठिकाणी मित्रांनो एकोणावीसशे पंचेचाळीस क्विंटल कापसाला सात हजार दोनशे पंच्याण्णव जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर पांढरकवडा या ठिकाणी मित्रांनो दोनशे पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशेचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो कोपरना बाजार समितीमध्ये पंचवीसशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा खांबाडा या ठिकाणी लोकल कापूस तीनशे बत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दहाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा शेगाव या ठिकाणी लोकल कापूस एकशे चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीसचा भाव चालू आहे. वरोरा बाजार समितीमध्ये सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दहाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो उमरेड बाजार समितीमध्ये तीनशे एक्कावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पारशिवनी बाजार समितीमध्ये तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर बाजार समितीमध्ये एक हजार तीन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो भद्रावती बाजार समितीमध्ये एकशे सोळा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे एक्क्याऐंशीचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो किनवट बाजार समितीमध्ये चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन <clears throat> सहा हजार नऊशे रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो नंदुरबार बाजार समितीमध्ये एकशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा भाव चालू आहे. त्यानंतर खाजगी बाजार पांढरकवडा या ठिकाणी यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार नऊशेचा दर मिळताना दिसत आहे. तर खाजगी बाजार सेलू परभणी या ठिकाणी सात हजार पाचशे एकवीसचा भाव चालू आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. तुम्हाला काय अपेक्षा आहे कमेंट करा. धन्यवाद.